पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आई शक्तिमुक्ताबाई की जय. श्री गुरु भक्ती महाराज सद्गुरु जोग महाराज की जय. अस्ति भाती. 14 पान नंबर, सातवं हेडिंग. हेडिंगचं नावच टाकला डायरेक्ट मध्ये. हा, लिहा हेडिंग नाव, प्रत्यक्ष प्रमा के भेद चाक्षुष प्रमा का निरूपण. प्रत्यक्ष प्रमा के भेद चाक्षुष प्रमा का निरूपण. प्रत्यक्ष प्रमा के भेद चाक्षुष प्रमा का निरूपण. आणि दोन रेषा मागे पुढे लिहून साताचा आकडा लिहा. हेडिंगचा नंबर लिहिली अशीच पद, मागच्या हेडिंगचं नाव बघ कसं लिहिलेलं आहे. 6ला आहे ना, दोन रेषा मध्ये 6, पुन्हा दोन रेषा, दोन रेषा, 7, पुन्हा दोन रेषा. मला तर हा वृत्तीप्रभाकर शिकणं म्हणजे फक्त त्यात जे शब्द काढा घाला लागतात तेवढं त्या शिक म्हणजे इतका सहज आहे. निश्चलदासजींची कृपा आहे की त्यांनी खूप विशेष विशेष शास्त्र खूप वेगळ्याच पद्धतीने मांडलं की ते असे एक लाईन आहे, कळालं की कळालं बुवा असं. आता हे चाक्षुष प्रमाण सगळं मागचंच, फक्त त्वगेंद्रियाच्या ऐवजी चक्षुरेंद्रिय, फळ त्वाच प्रमा होती चाक्षुष प्रमाणाशी. व्यापार, व्यापार तर लगेच जे त्वाच प्रमेमध्ये संबंध होते लगे तेच, फक्त कोणाचे आणि कोणाशी बदली पण संबंध मात्र तेच. मग आता भरोभर वाचून घ्यायचं आहे रे, असं काही विशेष असं नाही. मग घ्यायचं भरकने पूर्ण घ्यायचं का आज? तर कालचं किती वेळ वाचा? 3. चला तर नेत हा चाक्षुष प्रमा के हेतु बी नेत्र संयोग, नेत्र संयुक्त समवाय, नेत्र संयुक्त संवेद समवाय आणि नेत्र संबंध आहे तर संबद्ध का, नेत्र संबद्ध विशेषणता, हे चारी संबंध आहे, हे चार संबंध आहेत. कळालं का? ऐकलं का?
आता ऐकलं का? आणि अजून तो काय, हा आत्ता कसं बोलले तुम्ही, आता मरत तो भागात, नाशिक भाग अजून जिता आहे. तो अनाजी दिसला की बाई बाई तब्येतच बिघडते अशी बोलला. मला राजमातीची सोयाबाईची बापा काय माय झाली. कैले तरी अशी वारा नाही लागू दे सोयराबाई की काही काही वारा नाही लागू दे, वारा इतकी टफ, इतकी पुढची आहे. काही काही तुम्ही असं कसं बोलता, कैकईनं रामाला काय दिलं आणि ही काय देणार होती? मरण. मग कैकईच्या पुढची आहे की मागची आहे? म्हणून मी म्हणलं हे सोयराबाई कैकेयीले वारा नाही लागू देत, वारा वारा कमाल आहे बाबाईची बाबा. अकबराला पाठवतो भैया तिनं उघड का. अनाजी मेला की नाही त्या दिवशी आपण काही गोडधोड करू बडा, खरंच करू, म्हणजे आमच्या नाटकात जेव्हा मरण. आता 1 तारखेला पंगत आहे गुलाबजामची. गुलाबजामची म्हणजे आपल्या इच्छेवर आहे, बघू काय सांगायचे त्यांना आता 5-6 दिवसानं. आणि अनाजी मरीन त्या दिवशी आपण देऊ काहीतरी काहीतरी गोड. ते तेरवील नाही मेला कीच पण तेरवील ते तर त्याची क्रियाक्रम करणं झाला तो, आहे की नाही रे? तर हे चार संबंध कळाले का मग? सोयी व्यापार आहे. आणि हे चारही संबंध काय आहेत रे? जहा जहा ए तुम्हाला जर काही कळालं नाही ना तर थांबून विचारत जा बरं मला. पण मी ज्या वेगाने सांगतो या वेगानं समजत असेल तर तुम्ही शिकायच्या लायकीच्या, मी काही बनेगा, नाही तर तुम्हाला म्हणावं लागेल की या गुंडा बनेगा. जहां नेत्र से घटाधिक द्रव्य का चाक्षुष प्रत्यक्ष होवे त्यहाँ नेत्र की क्रिया से द्रव्य के साथ ही संयोग संबंध है, सो संयोग नेत्रजन्य है और नेत्रजन्य जो चाक्षुष प्रमाता का जनक है. त्यात व्यापार है. जहां नेत्र से द्रव्य की घटत्वाधिक जाति का, आमचा दुसरा पाठ सुरू झाला पाहिजे. हा मी मध्ये झालता आमचं, ठीक आहे. जाती का रूप संख्याधिक गुणन का प्रत्यक्ष होवे है. काही आहे का न कळण्याजोगतं? बघा, संबंध व्यापार आहे. जहां नेत्र से द्रव्य की घटत्वाधिक जाति का और रूप संख्याधिक गुणन का प्रत्यक्ष हुए तहां नेत्र संयुक्त द्रव्य में घटत्वाधिक जाति का और रूपादि गुण का समवाय संबंध है. बघा, नेत्र घट, घटत्व, जात आणि कालच्या सारखंच आहे काही वेगळं आहे का? फक्त बदलून राहिले वेगळे घट रूपादी गुण. आणि इथं काय असणार रे? काय असणार? रूपत्व. झालं. नेत्राचं घटानं कोण्या संबंधात ज्ञान होणार? आणि घटत्वाचं आणि रूपाचं त्याचा समवाय, त्यांचा सुद्धा काय असेल? मग नेत्राचा घटाशी कोणता संबंध? नेत्राचा घटत्वाशी रूपाशी कोणता संबंध? आणि नेत्राचा रूपत्वाशी कोणता संबंध? हे सगळे संबंध काय असणार? व्यापार. आणि शेवटचा चौथा, हे झाले 1 2 3, आणि चौथा संबंध कोणता रे? संबद्ध विशेषणता. संबद्ध विशेषणता संबंध. हा कितवा संबंध? चौथा. आला का? घ्यायचं वाचून मग आता बघा. समवाय या ते द्रव्य की जाति और गुणन के चाक्षुष प्रत्यक्ष में नेत्र संयुक्त समवाय संबंध है. जहां गुण में रहने वाली जाति का चाक्षुष प्रत्यक्ष होवे तहा रूपत्वादिक जाति से नेत्र का संयुक्त समवेत समवाय संबंध है. कोणाशी रे पोरो? रूपत्व जातीशी नेत्राचा कोणता संबंध आहे? संयुक्त समवेत समवाय संबंध आहे. काय आहे ते? आता आपण स्पष्ट केलं, ते स्पष्ट करतील. काय आहे ते? नेत्र से संयुक्त घटक में समवेत जो रूपाधिक, तीन में रूपत्वादिकन का समवाय है. यद्यपि नेत्र से संयोग सकल द्रव्य का है, तथापि रूप वाले द्रव्य ते नेत्र का संयोग चक्षुष प्रत्यक्ष का हेतु है. संबंध तर नेत्र इंद्रियाचा सर्व द्रव्यांशी आहे, पण प्रत्यक्ष कोणाचं होईल? त्याच्या ठिकाणी उद्भूत रूपाशी. हे तर आपलं काल झालं. उद्भूत रूप प्रत्यक्ष होईल का? और अनुद्भूत रूप वाले द्रव्य से, और अनुद्भूत रूप वाले, और अनुद्भूत रूप वाले, और अनुद्भूत रूप वाले द्रव्य से, बाप्या ठेव. और अनुद्भूत रूप वाले द्रव्य से नेत्र का संयोग चाक्षुष प्रत्यक्ष का हेतु नहीं.
कळालं का तुम्हाला? इतर द्रव्यांशी नेत्रेंद्रियाचा संयोग आहे, पण त्या द्रव्यांच्या ठिकाणी काय नाही? उद्भूत रूप. कोण रूप आहे? अनुद्भूत आहे. त्यामुळे त्याचं चाक्षुष प्रत्यक्ष होणार. आता इथं हा कॉलम दिसून राहिला, पण इथला वारा दिसते का? वारा नाही का? वाऱ्याशी नेत्रेंद्रियाचा संयोग संबंध आहे, कारण वारा ही द्रव्य आहे आणि नेत्रेंद्रिय ही द्रव्य आहे आणि दोन द्रव्यांचा, पण मग वाऱ्याचं चाक्षुष प्रत्यक्ष का होत नाही? हा, त्या ठिकाणी अद्भुत रूप नाही, उद्भूत रूप नाही. चला, अनुद्भूत रूप द्रव्य नेत्र का संयोग चाक्षुष प्रत्यक्ष का हेतु नहीं. पृथ्वी जल तेज ये तीन ही द्रव्य रूप वाले है और नहीं. या ते कळतं का? द्रव्य किती आहेत? 9. त्यापैकी हे तीनच द्रव्य असे आहेत की यांना काय आहे? रूप आहे. पृथ्वी म्हणजे जमीन, जल म्हणजे पाणी आणि तेज म्हणजे अग्नी, यांना रूप आहे. पुढे रूप नाही. वाऱ्याला रूप आहे, आकाशाला रूप आहे, मनाला रूप आहे. कोण बघितलं मन? आत्म्याला रूप आहे, कालाला रूप आहे, दिशेला रूप आहे नाही. मग रूपवान किती द्रव्य आहेत? एकूण द्रव्य किती आहे? हा, 9 आहे. त्यापैकी रूपवान फक्त किती द्रव्य आहे? 3. यात जल तेज का ही चाक्षुष प्रत्यक्ष होवे आहे. का बरं यांचं प्रत्यक्ष होतं चाक्षुष? कारण फक्त त्यांच्या ठिकाणी. इनमें भी जहा उद्भूत रूप होवे ताका चाक्षुष प्रत्यक्ष होवे. आता हीच ओळ डबल आली, वाटलं तर त्याच्या रेष ओढा नाही तर डबल वाचा, काय होते? इनमें भी जहा उद्भूत रूप होवे ताका चाक्षुष प्रत्यक्ष होवे है. जामे अनुद्भूत रूप होवे ताका चाक्षुष प्रत्यक्ष होवे नहीं. जैसे घ्राण, रसन, नेत्र. घ्राण कोणाचं कार्य आहे बरोबर? पृथ्वीचं. रसन कोणाचं कार्य आहे? जलाचं. नेत्र, हा, ये तीनों इंद्रिय क्रमते पृथ्वी जल तेज रूप है और तीनों में रूप है. या ठिकाणच्या ठिकाणी रूप आहे. कशावरून रूप आहे? ते या तीन भूताचं कार्य आहे आणि तीन भूतांच्या ठिकाणी काय आहे? रूप आहे. म्हणजे यांच्या ठिकाणी रूप असणार. परंतु इनका रूप अनुद्भूत है, उद्भूत नाही. त्यांचं रूप कसं आहे कसं नाही आणि कसं नाही, उद्भूत नाही. या तो इनका चाक्षुष प्रत्यक्ष होवे, या तो यह सिद्ध हुआ उद्भूत रूप वाले पृथ्वी जल तेज ही चाक्षुष प्रत्यक्ष के विषय है. तिनमें कोई गुण चाक्षुष प्रत्यक्ष योग्य है, कोई गुण चाक्षुष प्रत्यक्ष योग्य नहीं, कोई गुण जैसे पृथ्वी में. चला, हा आता थोडासा अधिक माहिती होती तुम्हाला. आता काय म्हणले? तीन भूतांच्या ठिकाणी रूप आहे. कोणते तीन भूत?
पृथ्वी, जल आणि तेज. पृथ्वी, जल आणि तेज यांचं प्रत्यक्ष होतं. हे कळायला का? यांच्या ठिकाणी रूप आहे. हा, यांच्यातलं बी सर्व पृथ्वीचं आणि जलाचं त्याच्यात प्रत्यक्ष होते असं नाही. यात पुन्हा यांच्या ठिकाणी जिथं जिथं उद्भूत रूप असेल त्याचं प्रत्यक्ष होतं आणि जिथं उद्भूत रूप नसेल त्याचं प्रत्यक्ष होत. कळालं का? आता हे कळालं. आता थोडी अधिक माहिती. मग यांच्या ठिकाणी काय असणार रे पुन्हा? काय असणार? गुण असणार. काही गुण पृथ्वीच्या ठिकाणी असणार, काही गुण जलाच्या ठिकाणी असणार आणि काही गुण तेजाच्या ठिकाणी. पृथ्वी, जल आणि तेज. वाचा मग आता कोई गुण चाक्षुष प्रत्यक्ष योग्य नाही. जैसे आता याच्या ठिकाणचे गुण पाहा लागतील ना, पृथ्वीच्या ठिकाणचे गुण सांगतात. पृथ्वी में रूप, रस, गंध, स्पर्शा, संख्या, परिमाण, पृथकत्व, संयोग, विभाग आणि परत्व आणि अपरत्व, गुरुत्व, द्रवत्व, संस्कार हे चतुर्दश गुण है. पृथ्वीच्या ठिकाणी किती गुण आहेत रे? 14 गुण आहेत. पाठ करून रूप, रस, गंध, स्पर्श, संख्या, परिमाण, पृथकत्व, अपृथकत्व, संयोग, विभाग, परत्व, अपरत्व, गुरुत्व, द्रवत्व आणि स्नेह. स्नेह नाही, स्नेह नाही काय नाही, जलाचा आहे संस्कार. हे एवढं असे जसे ठेवायचे बरोबर. याच्यातलं गंध काढायचं, स्नेह टाकायचं जलाचे, स्नेह काढायचं, पुढचं अजून काय रूप काहीतरी टाकायचं, वेगळं रूप टाकायचं की ते इकडे बघा, लक्ष द्या. हे 14 गुण कोणाच्या ठिकाणचे रे? पृथ्वी. कोणते कोणते? रूप, रस, गंध, स्पर्श, संख्या. संख्या हे सगळं पृथ्वीचं कार्य आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. म्हणजे संख्या कुठे आली? पृथ्वीच्या ठिकाणी. रूप, रस, गंध, स्पर्श, संख्या, परिमाण म्हणजे रे आकार, पृथकत्व म्हणजे रे वेगळेपणा, पृथकत्व हा, आणि संयोग आणि विभाग. बघा रे, पृथकत्व म्हणजे वेगळेपणा, विभाग म्हणजे वेगळेपणा. संयोग तर तुम्हाला कळाला, हा संयोग संबंध आहे. पृथकत्व बी वेगळेपणा आणि विभागही वेगळेपणा, यात फरक काय माहिती आहे का? पृथकत्वाचा अर्थ होते वेगळं असणं आणि विभागाचा अर्थ होते वेगळं करणं. इकडे बघा, एक आता हे बघा, हा डस्टर आणि हे पुस्तक वेगळं वेगळं आहे की नाही? का वेगळं केलं आपण? वेगळं आहे, म्हणून हे पृथकत्व. हे काय आहे? पृथकत्व. आणि हे काय झालं? वेगळं केलं. हे वेगळं पाहत नाही तो खाले पण बोलायला. हे वेगळं आहे आणि हे वेगळं केलं, त्याला वेगळं करावं लागतं मग कळतं त्याला. हे वेगळं आहे आणि हे वेगळं केलं. बापू कळालं? पाठ सुरू झाल्यापासून एवढं कळाल बाबा, आता जाऊ दे त्या पाठ डोक्याला ताप नाही. तर वेगळं असणं याला पृथकत्व म्हणतात आणि वेगळं करणं याला विभाग. किती सोपं आहे बापू. हे तर हे एक पृथकत्व, संयोग, विभाग, परत्व. परत्व म्हणजे दूर, अपरत्व दूर किंवा श्रेष्ठ, आणि अपरत्व म्हणजे रे जवळ किंवा कनिष्ठ. गुरुत्व म्हणजे वजन, द्रवत्व म्हणजे पातळ. आणि संस्कार, संस्कारामध्ये पुन्हा अनेक प्रकार आहेत. संस्कारामध्ये तीन प्रकार आहेत. एक स्थितिस्थापक हा संस्काराचा प्रकार. दे कागद, तोच कागद. संस्कारामध्ये एक स्थितिस्थापक संस्कार आहे. कोणता संस्कार? स्थितिस्थापक. समजा हा स्प्रिंग समजा पुन्हा लागतो, बरोबर, सोडला की माझा जसा तसाच होते. या स्थितिस्थापक संस्काराचा अभ्यास करून, वापर करून जेवढ्या गाड्या आहेत त्या सगळ्यांना शॉक बनवलं, कळालं ना? आणि अणुचा विचार करून अणुबॉम्ब बनवला. ज्याने अणुबॉम्ब बनवला भाभा, तो काशीला राजराजेश्वर शास्त्री द्रविडांकडे शिकत होता न्यायशास्त्र, अणुशास्त्र. ज्याचं तुमचं थोडंसं झालं मागच्या वर्षी काय शिकवलं आपण? तर्क संग्रह. तुमचंच ज्ञान आहे सगळं. विचार करू, आमचा विद्यार्थी अणुबॉम्ब कधी बनवला? हा, आता अणुशास्त्र, न्यायशास्त्र. आता सध्या कृषितुल्य एक व्यक्तिमत्व आहे काशीमध्ये.